आमदार रोहित पवार यांच्या करण्यात आलेल्या ईडी चौकशी विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गट आक्रमक झालाय. बुलढाणा जिल्ह्यात देखील याचे पडसाद उमटले असून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे निदर्शनं करण्यात आली. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांच्या ईडी चौकशी विरोधात राज्यभरात राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आंदोलन केलं जात आहे. बुलढाणा जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं रोहित पवारांच्या ईडी चौकशी विरोधात सरकारचा निषेध करण्यात आला. बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादी शरद पवार गटातर्फे आंदोलन करण्यात आलं. सरकारी यंत्रणांचा वापर करून भाजप विरोधी पक्षांच्या नेत्यांवर दबाव आणण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला.
संघर्ष करणाऱ्या नेत्यांवरती केंद्र आणि राज्य शासन खोटे ईबी, ईडी असेल, सीबीआय सारख्या कारवाई त्या ठिकाणी करतात आणि ते शेपटी घालतात आणि पळून जातात. अशा लोकांचा भ्रष्टाचार दाबण्याचं काम या लोकांनी त्या ठिकाणी हा हाती घेतला आहे. हेतू पुरस्कर जन जयंत पाटील असतील, आमचे रोहित पवार असतील, यांच्यासारख्या नेत्यांवरती कारवाई करण्याची भूमिका हे सरकार सातत्याने त्या ठिकाणी घेत आहे. परंतु आज घंटानादाच्या माध्यमातून आम्ही सरकारला ठांगू सांगू इच्छितो ठामपणे की आम्ही लढणं, हम भागने वाले में से नहीं है, हम लड़ने वाले में से है.